कामगार वापरून हजारो वर्ष जुनं मंदिराचं पाणी याला धक्का लागतो जगाच्या पाठीमध्ये अशी रीतच नाही की ज्या दगडांचा इतिहास कोरीव दगडांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे त्यांना कधीही हात लावला जातो संपूर्ण दंगडा दगड जे रचले गेले तुम्ही दक्षिणांदेव पासून आज आजही थोडाश्या सुंदर अवस्थेत ज्या गाभाऱ्यामध्ये स्वयं शिव छत्रपती शिवाजी हे या देवीचा आशीर्वाद घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं गाभारा तोंडायचा त्या मंडपाचा इतिहास पहिलं पहिला, पहिला उल्लेख हा बाराव्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो बाराव्या शतकात इथे निंबाळकर म्हणजे निजामाचे सरदार होते निंबाळकरांनी ही बाकीची बांधकाम केली पण मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे या देवीच्या अस्तित्वाच ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पार त्रेता युगापर्यंत जातात याला कोण परमिशन देत ज्या पायऱ्यांवरनं सर्वसामान्य जन खाली उतरतात त्या पायऱ्या बाराव्या शतकात बाराव्या शतकातल्या तुम्ही या बाराव्या शतकातल्या पायऱ्या काढणार म्हणजे दर पाच वर्षांनी इथला जो कोणी असेल त्याचा दोनशे कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला यांना इतकी भीक लागली बरं शासनाने पैसे पाठवले का नाही मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या माझ्याकडे आर्कियोलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे आहेत जे पूर्वीचे आर्किओलॉजिस्ट अध्यक्ष होते त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी सांगितलं काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो आता मधल्या गरीब सौंदर्य ऐतिहासिक संदर्भात त्याची श्रद्धा त्रिसूत्री आहे ना हे ते उद्ध्वस्तच करून टाकायचं काय कल्पना आहे पण सगळे शिळांना शिळांना जे तडे गेले ते कसे करणार आता शिलाची दुरुस्ती दगडाची दुरुस्ती करणार अजून तंत्रज्ञान निर्माण व्हायचंय याला तडे गेले कसे तुम्ही आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरत हळणार नाही आणि एक एक काय सांगतात त्या कळसाचं वजन त्या दगडांवरती पडतंय आणि म्हणून दगड एक एक दगडी भंट भिंत मी माहिती घेतली तर साडेचार फुटाची साडेचार फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ते जे वास्तुशास्त्रज्ञ असतील आर्किटेक्ट असतील स्ट्रक्चर असतील त्यांनी किती हक्कल हुशारी वरचा कळस आणि खालचा तिचा आधा म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय त्याला खालण्याच था। हलूच शकत नाही तिरुपती मंदिर इथ कजून ग कोण रिपेअर करायला उद्या म्हणतील पंढरपुराचा विठ्ठोबाचं मंदिर कचलं आहे विठ्ठलाला आलवा पांडुरंगाला हलवा यांचा काय भरोसा हे पैशासाठी तुमचा देव घेऊन जातील तुला उघडी जमीन कुठे आहे नंदुरबार मध्ये चला नंदुरबारला घेऊन जाऊया का त्याचं काय ऐतिहासिक संदर्भ आहे त्याचे काय धार्मिक सत्य आहे कोणतरी कुठला तरी पुजारी येतो तलवारीची पूजा करतो म्हणे मी शक्ती उतरवलीये सगळी ती शक्ती मी तलवारीत आहे ती तलवार मग उचलून देवळात बाहेर नेतो आणि कुठे ते भलत्याच ठिकाणी ठेवतो अंधश्रद्धा आहे का ही अंधश्रद्धा आहे का नाही भक्तांचा जीव आहे ना त्याच्यात भक्तांचा जीव आहे ना आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये कोणालाही विचारा मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका आजपर्यंत कधीतरी ह्या मंदिरात गोपे पुजारी सोडून इथले जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का मग हे का तुम्ही चेंज करताय ही परंपरा का बदलवत आहे <गणारी> शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्या कुटुंब आजही इथे पूजा करतायत जे कोणी असतील त्यांनी काढता पाय घ्यावा देवी साक्षात देवी त्या देवीच्या आशीर्वादाने रायतेचं राज्य स्थापन केलंय त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे विहीर बांधली गेली आहे अहिल्याबाई होळकरांनी बांधले इथे जे ते गोमातेच्या तोंडातन पाणी येतं आता ही अठ्याऐंशी का अंधश्रद्धा आहे मला माहित नाही म्हणणं की आतापर्यंत थोडस पाणी यायचं कधीतरी नळात नाही यायचं पण जेव्हापासून मंदिराला हात लागलाय तेव्हापासनं चोवीस तास त्या मुखात पाणी येत माझा मला याच्या संबंधी काही बोलायचं नाही पण लोकांच्या श्रद्धेला हात लावू माझी कमीत कमी दोनशे वेळा या मंदिराला भेट झाली मी काही कोणाला सांगून येत नाही मी कधीही येताना कोणालाही कळवत नाही माझे काही ओळखीचे पुजारी आहेत त्यांना कळवतो माझा काय जोड जो काय माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं धरतो निघून आता इथे इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होता आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन समाजाची परंपरा आहे तो मंडपच होऊन टाकला आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे हे सगळं बांधकाम हे सतराव्या शतकात इथे राम राम रामराजे निंबाळकर होते बरोबर आहे ते निजामाचे सरदार होते असं म्हणत मन, ते म्हणतात की असं म्हणतात की ते निंबाळकरांनी खूप सुधारणा केली देवळामध्ये आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे हे सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे आता हे सतराव्या शतकातलं बांधकाम आहे ते तोडून टाकणार पूर्ण म्हणजे आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय नाही पैशाचा किती किती लालचा आहे तुम्हाला काय सुधारणा करायची करा पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना महाराजांनी आई समोर झुकताना बघितलंय ना त्या प्रत्येक दगड दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा तो शिवरायांचा सा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा ती देवी यांना उचलून फेकून देईल यांना पाप घेऊन का पाप आहे आम्ही पुरोगामी आहोत पण आम्ही निरश्वरवादी नाही इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी येतो माझं जे काय ते काम करतो आणि निघून जातो मी ते फालतूचे चोचले करायला कधीच येत नाही माझी कमीत कमी अडीचशे वेळा मी येऊन गेलो असेल या मंदिरात त्याच अनुषंगाने हिंदू आहे मी सनातन हिंदू असं म्हणालो पोस्टमध्ये नाही मी सर मी हिंदू आहे असं म्हणालोय आणि मी हिंदू आहे नाही ना मी सनातन हिंदू असू शकत नाही केलं आपण असेल ते मी आले हिंदू पण मला हा प्रश्न विचारू नका मी सनातनी होऊ शकत नाही एक प्रश्न असा आहे की आपण हे सगळं प्रश्न उपस्थित करताय मात्र इथे स्थानिक आमदार स्नेहाच्या संबंधित स्नेहाचे आपले माझ्या मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का माझ्या बीजेपी मध्ये अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील हो का नाही राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीररित्या सांगतो मला सांगताना लाजही वाटत थी थी। ते मला सांगू नका त्यांची चिरंजीव काय सर मंदिर बांधा म्हणणारे कपलीज असे प्रश्न असे प्लीज असे प्लीज मला घरगुती प्रश्न विचारू नका मी भूमिका घेतली ती घेतली ना त्या मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असं आहे मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका माझी भूमिका स्पष्ट आहे कत्तलखाने बंद करा विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही एकोणीशे अठ्याऐंशी चा जो चिहार आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले विक्री बंद केलेला दाखवा मला हाच आज तो धर्म वाढवायला लागलेत ला ना हे हा द्वेष धर्म आहे आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला नाहीये हिंदू धर्म सांगतो वासुदाई व कुटुंब हे विश्व माझं घर आहे हे विश्वातले विश्वा सगळे माझे कुटुंबीय आहेत हा माझा धर्म आहे जो मानव जातीला महत्व देतो जो मानवाला महत्व देतो इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा मानवामध्ये दरी उभी करावी ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं ही राज्य व्यवस्था करते त्याला विरोध होणार ना एक मिनटं मी याला उत्तर देतोय ना जरा थांबाल का विभागाचा अहवाल बाकी आहे प्रश्न असा आहे आजकालचा असा आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही हे आपला रिपोर्ट कुठे येतो एएसआयचा रिपोर्ट आहे एएसआयचा चा रिपोर्ट आहे सिन्हा नावाचे एसआयचे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो माझा प्रश्न आहे याच्यापेक्षा जुनी म्हणजे ह्याच्या एवढी जुनी मंदिर दक्षिणेत आहेत तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं त्याला बरा भेगा नाही गेल्या त्या, त्याच्यात आणि एवढं जर हाऊस आहे तर शासनाने द्यावा ना दोन हजार कोटी रुपये आणि हे मंदिर तसंच ठेवून बाकीच करा ना सौंदर्य करायचं ते तुम्हाला कोणतीही भूमिका तुम्ही आहे मी जाहीर भूमिका घेतली जाहीर आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे ठेवणारे त्यांना कळेलच काय होतं आवड साहेब आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावरती तर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्य पुरातत्व विभाग किंवा केंद्राचं पुरातत्व विभाग या दोघांचंही म्हणजे अहवाल आले हे बघा झालेला नाही हे बघा मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही त्यामुळे मला मुख्यमंत्री आमदार काही बोलायचं नाही मी इथे देवी भक्त म्हणून आलो मी कुठल्या पक्षाचा कोण आहे मी कुठल्या पक्षाला घेऊन आलोय असं काहीही नाही माझ्या बरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार खासदार कोण आलेत का माझ्याबरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन की चला येऊया धर्म कोणाच्या बापाचा नाही धर्म आमच्या सगळ्यांचा आहे ज्या धर्माचे तेच त्याच धर्माचा मी आवडसाहेब आवडसारखा वीस वर्षापासून या अराखड्याबाबतचा विचार होतो आघाडी सरकारच्या काळातही काही कामं झाली गाभाऱ्यातही फरशी बसवली होती त्या वजनामुळे तडे गेले असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही फरशा वरती लावत नाहीत फरशा खालती लावत नाहीत आपल्या माहितीसाठी सांगू म्हणून त्याला फरशी म्हणतात जी कामं झालेली होती आपण काय म्हणालात की फरश आपण काय म्हणालात फरश्यांमुळे परशा खाली लागतात वरती लागत नाही आणि एक मिनिट भिंतीची जाडी ही साडेचार फूट आहे साडेचार फूट म्हणजे तेव्हाची जी सायंटिफिक डेव्हलपमेंट आहे त्याचाही विचार करा ना की साडेचार फुटावरती कळस आहे साडेचार फुटाच्या भंतीला आधारलेला कळस आहे म्हणजे तेव्हा किती सायंटिफिक कॅल्क्युलेशन त्यांनी केलं असेल सिमेंट नाही स्टील नाही आणि त्याच्यावर तर हजारो वर्ष तो कळस टिकून आहे आणि ह्याच देवळाचा कळस टिकून आहे का तर अशी ह्या देशामध्ये कमीत कमी हजार देवळं असतील जी हजारो वर्ष जुनी आहेत आणि त्यांना एकालाही तडा गेलेला आहे की जीर्णोद्धार जे आहे ते मंदिर स्वर्पण सोनी करतात त्याच्यामध्ये कळसाचं काम आहे आणि तीर्थक्षेत्र आमचा विकासाचं जे काम आहे ते अठराशे कोटी ते बाहेरचं आहे नेमकं तुमचं जीर्णोद्धाराच्या कामाला माझा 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 विकासाला कधी विरोध नाही असणारही नाही पण जे ऐतिहासिक संदर्भ असलेली दगडं आहेत ती दगडं नाही आहेत तो महाराष्ट्राचा बोलका इतिहास आहे ज्या दगडांनी शिवाजी महाराजांना बघितलं ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना बघितलं ज्या दगडांनी निंबाळकरांना बघितलं त्या दगडांना हलवणारे हे कोण राजे ज्या ज्या दरवाज्यातनं शिवाजी महाराज आले ज्या पायऱ्यांच्या पायऱ्यांवरनं ते खाली उतरले वरती गेले त्या पायऱ्या काढून टाकायच्या ते आम्हाला मान्यच नाही म्हणते रायगड हलवा रायगडला भेगा गेल्या रायगड तोडून टाका तोडून टाका नवीन रायगड बनता नाही चलत असं तिथे श्रद्धा आहे आमची सर हे उद्देश काय आवडतो तुम्हाला भूमिका काय असणार आवडतो आम्ही या मंदिराच्या बांधकामाला सौंदर्य करणारा आमचा विरोध नाही आजूबाजूला नु दोन हजार तीन हजार चार हजार कोटी रुपये आणा पण स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक जनभावना भयंकर आहे त्याच्या विरोधात त्या उफाळून वरती आल्या आहेत मला काही स्वप्नात देवी नाही आली मला इथल्या स्थानिक पुजाऱ्यांचेही फोन आले की साहेब आपण जाहीर मी यांना विचारून भूमिका घेतलेली नाही मी एकाही पुजाऱ्याशी बोललेलो नाही मी स्वतःहून भूमिका घेतली अष्टभुजा मूर्ती असावी का दिभुज असावी वा वा एक वाद आहे भवानी मातेचा तलवार असा माझं म्हणणं असं आहे जे तुम्हाला से तुम्ही काही करा देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही गाभारा गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक श्रद्धेचा संबंध आहे हजारो भक्तांची माती तिथे टेकलेली आहे तो प्रत्येक दबगड पूजनीय आहे त्या पूजनीय दगडाला हात ला